राज्य शासनानं मराठा आरक्षणासंदर्भात बोलवलेल्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गात शिक्षण व नोकरीमध्ये 10% आरक्षण देण्याचं विधेयक एकमतानं मंजूर झालं. त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे वर्षानुवर्ष एकाच गावात नांदणारे मराठा व ओबीसी बांधव यापुढेही गुण्यागोविंदानं नांदतील व दोन्ही समाजाचा विकास होईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवन परिसरात पत्रकारांशी बोलताना दिलं. विधिमंडळाच्या अधिवेशनाचं कामकाज संपल्यानंतर फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं विधेयक दोन्ही सभागृहात मांडलं. दोन्ही सभागृहात हे विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं आहे. यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यापूर्वी मी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायदा करण्यात आला. उच्च न्यायालयात तो कायदा टिकला, मात्र सर्वोच्च न्यायालयात यामध्ये त्रुटी काढून आरक्षण रद्द करण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयानं काढलेल्या त्रुटी दूर करून उपाययोजना सुचवण्यासाठी राज्य शासनानं माजी मुख्य न्यायमूर्ती भोसले यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. या समितीनं सुचवलेल्या उपाययोजनानुसार मराठा समाजाला आरक्षण देता यावं यासाठी मागासवर्ग आयोगाकडून सर्वेक्षण करण्यात आलं. 2.5 कोटीहून जास्त घरांचं सर्वेक्षण करण्यात आलं. सर्वेक्षणाच्या अहवालानुसार मराठा समाजाला आरक्षण देणं योग्य ठरेल असं मत राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती शुक्रे व आयोगानं मांडलं होतं. या अहवालाच्या शिफारसी मंत्रिमंडळानं स्वीकारल्या. समितीच्या शिफारशींवर आधारित हे आरक्षणाचे विधेयक मांडण्यात आले असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. राज्य मागासवर्ग आयोग या सर्वेक्षणाचं काम करणारे सुमारे 3.50 लाख शासकीय कर्मचारी आणि विधेयकाला पाठिंबा दिल्याबद्दल विरोधी पक्ष यांचे उपमुख्यमंत्र्यांनी आभार मानले. मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला असून दुसरीकडे मराठा समाजाच्या उत्थानासाठी राज्य शासनाच्या राजर्षी शाहू महाराज संशोधन संस्था म्हणजेच सारथी, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ अशा विविध संस्थांच्या माध्यमातून मराठा समाजातील तरुणाईला निश्चितपणे न्याय मिळेल असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाला कुठेही अडचण होईल, त्यांचे आरक्षण कमी होईल, त्यात कुठलाही वाटेकरी होईल अशा प्रकारचा मार्ग आम्ही स्वीकारलेला नाही. ओबीसी समाजाला पूर्णपणे संरक्षित केलं आहे, असंही फडणवीस यांनी सांगितलं.